आहीर तापोळा ब्रिजचे काम जलद गतीने सुरू असून हा कोकणाला जोडणारा ब्रिज आहे. या ब्रिजवर भव्य दिव्य मोठी व्हीपिंग गॅलरी उभारण्यात येणार आहे. या ब्रिजचे जून अखेर काम पूर्ण होईल तर गॅलरीचे काम दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण होईल अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पी डब्ल्यू डी महाबळेश्वरचे अधिकारी देशपांडे यांनी दिली. या ब्रिजमुळे पर्यटन वाढ होणार आहे, तसेच कोकणात जायला कमी वेळ लागणार आहे. दुसरीकडे सावरी दरे आपटी तापोळा या ब्रिजचे काम सुरू आहे. तिन्ही bridge T and T limited या कंपनीच्या मार्फत सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
प्रतापगड कळमगाव तापोळा ते आहीर प्रमुख जिल्हा मार्ग सतरा या रस्त्यावरील तापोळा ते आहीर या लांबीतील केबल स्टे पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत अतिशय वेगाने चालू असून या कामातील सबस्ट्रक्चर म्हणजे सर्व फाउंडेशन्स पूर्ण झाले असून सुपरस्ट्रक्चरमधील जवळपास पाचशे चाळीस मीटर केबल स्टे लांबीतील दोनशे ऐंशी मीटर लांबीचे स्लॅबचे काम पूर्ण झाले असून उर्वरित स्लॅबचे काम हे एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत पूर्ण करण्यात आले असून फक्त पावसाळ्यानंतर विविंग गॅलरीचे स्लॅबचे काम पूर्ण करून सर्व पूल डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल याबाबतचे नियोजन सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहीर तापोळा जो ब्रिज कोकणाला जोडणार आहे या ठिकाणी उभा आहे. प्रगती पथावर काम सुरू आहे, आपण पाहू शकता. असं प्र प्रचंड असं वेगात काम सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे हा पूल जूनमध्ये पूर्ण होईल, मात्र थोडं गॅलरीचं काम होईल. या पुलाला मुदत आहे ती डिसेंबर दोन हजार पंचवीस, मात्र पुलाचं काम मात्र या ठिकाणी वेगात आहे, आपण पाहू शकता. आणि प्रचंड असा आपल्याला हा पूल बघायला मिळणार आहे.
सही है ना?
तर निश्चितच या पुलाचं काम लवकरच होईल आणि अतिशय हा पूल आपल्याला वेगळा बघायला मिळेल. याबाबत एक गॅलरी आहे, गॅलरीमध्ये आपण उभे राहून या ठिकाणी सर्वत्र हा परिसर पाहू शकता. कॅमेरामन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Tapola.